मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये अशा काय घटना घडलेल्या आहे ज्याचा परिणाम महाराष्ट्रात होणार. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. कोणती अशी कारणे आहे ज्याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटवरती होणार आहे आणि महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केट येत्या काही दिवसामध्ये प्रचंड वाढणार आहे. महाराष्ट्रात सोयाबीन मार्केट 1 मे पासून 6000 रुपये प्रति क्विंटल होणार. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत आहोत बघा चॅनलच्या माध्यमातून सोयाबीन बाजारभाव वाढणार, सोयाबीन बाजारभाव वाढणार. आता खरंच सोयाबीन बाजारभाव वाढणार का? काय आहे खरी परिस्थिती? सोयाबीन बाजारभाव कितपत वाढणार? कधीपर्यंत सोयाबीन मार्केट सरासरी बाजारभाव वाढणार? आजच्या मितीला जर बघितलं सरासरी सर्व ठिकाणी 4600 ते 4700 800 रुपयेपर्यंत बाजारभाव झालेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये जो बाजारभाव 3.5 ते 4000 रुपये होता, आता तो सोयाबीन बाजारभाव 5000च्या टप्प्यावर येऊन पडलेला आहे. गेल्या काही दिवसामध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 4 महिन्यामध्ये सोयाबीन बाजारभाव प्रचंड पडलेला होता, परंतु आता सोयाबीन बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. याचे महत्त्वाचे कारणे कोणते आहे? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काय अशा घटना घडल्या आहे जेणेकरून ज्याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटवरती होणार? आजचा सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट तसेच इतर जे काही महत्त्वाच्या राज्य असतील, देश असतील यांच्यातील घटना काय आहे. पहिलं मार्केट आहे सोयाबीनचा जो काही महत्त्वाचा अमेरिकेमध्ये झालेल्या हालचाली. अमेरिकेमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये प्रचंड तेजी आली आहे. सोयाबीनला बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या देशातून प्रचंड मागणी येत आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटवर होत आहे. कालच्या मितीला जर बघितलं 4700 4800 रुपयेपर्यंत लातूरचा बाजारभाव गेलेला आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कंपन्यांनी खरेदी सुरुवात केली आहे. कंपन्यांनी बियाणे तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी चालू केल्यामुळे याचा परिणाम महाराष्ट्रातील सोयाबीन मार्केटवरती होणार आहे. बियाणे कंपन्या मोठ्या प्रमाणात खरेदी करत असतात, ज्याचा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटवरती होऊन महाराष्ट्रात मार्केटमध्ये सोयाबीनला प्रचंड मागणी वाढणार आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे काही इथेनॉल बनवलं जात होतं त्या इथेनॉलमुळे शिल्लक राहणारी पोल्ट्रीची पेंड होती ती मोठ्या प्रमाणात वापरली जात होती, तांदूळ आणि मका. परंतु गेल्या काही दिवसापासून असं निदर्शनास आलं आहे, मका आणि जे तांदूळ यांच्यापासून जी पोल्ट्रीची पेंड वापरली जाते याच्यात पोल्ट्रीला मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कोंबड्या आजारी पडत आहे. याचा परिणाम असा होऊन आता शेतकरी जी सोयाबीनची जी काही पेंड आहे ही सोयाबीनची पेंड वापरली जात आहे. याचा परिणाम असा झाला आहे की सोयाबीनच्या बाय प्रॉडक्टलासुद्धा चांगली मागणी येत आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनला तिकडूनसुद्धा मागणी वाढल्यामुळे दुसरं कारण आता असं झालं आहे की शेतकरी वर्गातून सोयाबीनचा वापर सर्रास चालू झाला आहे. कारण का बघा, सोयाबीनची पेंड जी आहे हिचा कोंबड्यांवरती कोणताही परिणाम होत नाही. मग दुसऱ्या कारणामुळे सुद्धा रॉ मटेरियलमध्ये चांगल्या प्रमाणात सुधारणा झाल्यामुळे सोयाबीनला अजून मागणी वाढत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन 5000 ते 6000चा टप्पा नक्की पार करेल. याविषयी आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. तिसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, ज्या काही सरकारने जे काही नाफेड आहे या नाफेडलासुद्धा खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर जे काही अक्षय तृतीया आहे या अक्षय तृतीयापासून महाराष्ट्रातील शेतकरी स्टॉक भरण्यास सुरुवात करत आहे. कारण का बघा, पुढे पाऊस चालू होतो, पावसाळ्यामध्ये स्टॉक भरणे शक्य नसतं. त्याच्यामुळे आता आणखी एक ते पण महत्त्वाचं कारण ठरत आहे की अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर व्यापारी वर्गाकडून मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केट जर बघितलं, गुजरात मार्केट असेल, त्याचबरोबर उज्जैन मार्केट असेल, इथे गेल्या काही दिवसामध्ये 6000चा टप्पा जवळजवळ टच झालेला आहे. दिल्लीमध्ये 6000 6500पर्यंत सोयाबीन काही मार्केटमध्ये बघायला मिळते. आपल्याला या सोयाबीनच्या मार्केटविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. सोयाबीन, कांदा, मका, तूर, हरभरा, कापूस यांचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ पाहतात, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव काय आहे. आजचा महाराष्ट्रातील सोयाबीन बाजाराचा अंदाज जर घेतला तर सोयाबीन 4000 ते 4700 रुपये प्रति क्विंटल आहे. सर्वाधिक आजच्या मितीला बाजारभाव लातूर या शहरामध्ये 4700 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बेल आयकॉन दाबून बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.